मराठी भाषेसाठी मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. ठाण्यातल्या पोखरण 2 मध्ये मनसेनं आंदोलन केलं आणि Post Office मध्ये मनसैनिकांनी धडक दिली. अधिकारी कर्मचाऱ्यांना मराठी बोलण्याच्या यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. सर्व सरकारी आस्थापनांमध्ये विशेषतः बँकांमध्ये मराठीचा वापर हा कशा पद्धतीनं होतो आहे हे चेक करा असं राज ठाकरे यांनी
डिव्हिजन ऑफिस आहे कुठे आहे माहिती तुम्हाला? स्टेशन आहे ना?
दिदी, मी तुम्हाला काय बोलतो, तुमचा व्यवहार इकडे चालतो, आमची लोक इकडे येतात, तुम्ही सरळ नाही सांगता म्हणजे तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे ना, तुम्ही
सांगितल्यानंतर मनसैनिकांचं हे आंदोलन सुरू झालंय.
ठीक आहे.
इकडचे प्रतिनिधी आहात की नाही? आणि तुम्ही सरळ बोलता की आम्हाला असं वरतून सांग, म्हणजे तुम्ही त्यांना
आम्हाला ना फॉर्म सप्लाय होतात आणि हे जे सप्लाय होतं ना,
सप्लाय, मग मॅडम तुमच्या इकडे आता ह्या फॉर्मच्या ह्याच्यामध्ये ना, ऐका ना एक मिनिट ऐकून घ्या, तुमच्या या फॉर्मच्या ऐका ना, फॉर्मच्या ह्याच्यामध्ये काय होतं माहितीये की तुमच्या इथे दलाल वाढलेले, ते दलाल काय करतात की तुमच्याकडे फॉर्म येतात ना, इथे किती दलाल असतात, आमची लोक, ती मॅडम असते इकडे उभी, कित्येक लोक दलाल असतात ते, कारण इकडे गरीब लोक राहतात कोकणी पाड्यामध्ये, त्यांना ते अशिक्षित आहेत, त्यांना मराठी येतं, ते तुमचे हिंदीतले आणि इंग्लिशमधले फॉर्म कसे भरणार?
हे जे अच्छा ऐका, तुम्ही जे म्हणतात ना कोकणी पाडा ना, कोकणी पाडाला मी पण गेलेली आहे, कोकणी पाड्याच्या म्युन्सिपाल्टी शाळेत पण गेलेली आहे.
हा बरोबर आहे. हा
हा ठीक आहे. आता ही जी ना देवनागरी स्क्रिप्ट आहे ना, ती मराठीत पण आहे आणि हिंदीमध्ये पण आहे.
हा मॅडम ऐका ना, आता तुम्हाला एक सांगू का, तुमचा बोर्ड आहे, तुम्ही काय लिहिलंय इंडियन पोस्ट, खरं काय आहे भारतीय डाकघर, हे मराठीत येतं
त्याच्यात फक्त नाव तुम्हाला पुढे तुमचं मी सगळं मान्य करते, मात्र हे माझ्या हातात.
नसेल, पण तुम्ही आमच्या भावना ऐका ना, तुम्ही आमच्या भावना वरपर्यंत पोचवावे हे नक्की आहे.
आता हे तुम्ही जे म्हणत आहे मी पोचू शकते.
हा, आणि हे ऐका, हे तुमच्या पुऱ्या स्टाफसाठी की तुम्ही हा जो स्टाफ आहे त्यांनी मराठीत बोलावं, सगळ्यांशी तुमच्या व्यवहारात मराठी यावं, कारण मी तुमच्या इथे तीनदा येऊन गेलोय, तुम्ही जे आपण लेटर घेतो तेव्हाही तुमच्या इथे हिंदी इंग्लिशमध्ये नोंद होते.
अच्छा, मराठीत कोण नाही बोललं तुमच्याशी? बोला.
नाही नाही, मराठीत बोलण्याचं नाही, म्हणजे मी तुम्हाला काय व्यवहारात, आता तुम्ही एक मिनिट, एकच मिनिट मॅडम, तुम्ही फॉर्म भरताय ना, हा इंग्लिशमध्ये भरा.
आणि दुसरं, अच्छा तुम्ही जे म्हणालात ना मला आता ना की मीन्स व्यवहाराचं आहे ना, आता आपलं जे आहे ना सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, आता जे ना इव्हन रिक्रुटमेंट जे होत आहे ना ते सेंट्रली होत आहे आणि आपलं स्टाफ आता हे ॲक्च्युली ना इकडे स्टाफ माझं सगळं मराठीतच बोलत आहे, मान्य आहे.
हा हा हो माहिती आहे मॅडम तुमचं, हा नाही बरोबर मॅडम, नाही नाही चालेल, मी तुम्हाला काय बोलतो ऐका ना, माझं मत काय आहे की ही तुमची जी भावना आहे, सरळ भावना की कुठलाही माणूस आला त्याला सांगायचं मराठीत फॉर्म नाहीये, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही त्यांना हे सांगितलं पाहिजे की आम्ही फॉर्म प्रोव्हाइड करतो, आम्ही समोर बोलतो, काहीतरी झालं पाहिजे ना.
जर नसेल मान्य, जर नसेलच तर आम्ही कसं सांगणार?
हा नाही नाही, आता तुम्ही काय बोलले, तुम्ही पत्र दिलं की आम्ही पुढे करतो.
Zee 24 taas.